सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी आजचा महाराष्ट्र.
अनिरुद्धाज अकॅडमी व शहापूर वन विभागाचा स्तुत्य उपक्रम. मानवाच्या हस्तक्षेपामुळे निसर्गाचा समतोल दिवसागणिक ढासळत चालला आहे. दरवर्षी वाढत जाणाऱ्या तापमानाचा पारा, वनसंपत्तीची आणि मातीची होणारी झीज, तसेच पावसाचा मनमानी कारभार या सगळ्या परिस्थितीला कुठेतरी आपण सारेच जबाबदार आहोत आणि म्हणूनच त्याचे संतुलन राखण्याकरिता आपण सर्वांनी पुढाकार घेण्याची गरज आहे. या जाणीवेतून शहापूर उप वनसंरक्षक सचिन रेपाळ यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक वनसंरक्षक भाग्यश्री पोले यांच्या सूचनेनुसार अनिरुद्धाज academy of disaster management, Aniruddha Bapu Pratishthan आणि शहापूर वन विभाग वन परिक्षेत्र धसई यांच्या संयुक्त विद्यमाने रविवारी चौदा जुलै दोन हजार चोवीस रोजी पन्नास हजार बीज चेंडू सीड बॉल्स रोपण हा स्तुत्य उपक्रम राबविण्यात आला. विशेष म्हणजे परिसरातील सर्व स्थानिक रहिवाशांनी या उपक्रमाचे स्वागत केले असून लहान मुलांपासून तरुण तरुणी, युवक युवती, वयोवृद्ध नागरिक तसेच महिला वर्गाने देखील या कार्यक्रमात हिरारीने सहभाग घेतला होता. रविवारी पहाटे मुसळधार पावसाची पर्वा न करता अनिरुद्धाच्या प्रतिष्ठानचे सदस्य आणि वन विभाग कर्मचारी लगबगीने बीज रोपणाच्या कार्यक्रमाच्या तयारीत व्यस्त झाले होते. सकाळी सात ते दुपारी बारा वाजेपर्यंत धसई वन परिक्षेत्र हद्दीतील कुंभईवाडी येथे आयोजित केलेल्या कार्यक्रमात अनिरुद्ध प्रतिष्ठानचे शंभराहून अधिक सदस्य तर वन विभागाचे पन्नास कर्मचारी सहभागी झाले होते. तदनंतर आंबेखोर, अस्नोली, लेना, शेनवा, सारंगपुरी, धसई, किन्हवली, नडगाव या धसई वन परिक्षेत्र अधिकारी दर्शन ठाकूर यांच्या अनुभवी मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. चेरवली मठ येथे दुपारच्या भोजनाचा आस्वाद घेऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. या प्रसंगी परिवीक्षाधीन वनपरिक्षेत्र अधिकारी नारायण इंगळे, धसई वनपाल आनंद प्रभू, लेखापाल फरडे, वनरक्षक दिनेश फरडे, प्रवीण विशे, योगेश पाटील, निलेश भेरे, नामदेव बांगर, विजय चौधरी, उमाकांत आव्हाड, जिजा ठाकरे, निंबाळकर दादा, विद्या फैडे, महेश फैडे, भाऊसाहेब व नागर गोजे दादा नागरगोजे दादा व वन क्षेत्रातील सर्व म वनमजूर तसेच कुंभईवाडी येथील ग्रामस्थ यांनी बीजारोपण मोहिमेत महत्त्वाची कामगिरी बजावली. aajcha maharashtra न्यूजसाठी मनोहर पाटोळे, शहापूर. निवेदिका स्वप्नाली घरत.